दत्तात्रय गणपतराव इंगळे आलूरकर यांना काव्य योग साहित्यरत्न पुरस्काराने सन्मानित. लातूर येथील काव्य योग काव्य संस्था यांनी आयोजित केलेल्या साहित्य संमेलनात सोलापूरचे लेखक कवी श्री दत्तात्रय गणपतराव इंगळे आलूरकर यांना काव्य योग साहित्यरत्न पुरस्कार 2025 देऊन गौरविण्यात आले. यावेळी लातूर मसापचे श्री योगीराज माने सर, साहित्यिक श्री विजयकुमार कस्तुरे सर, श्री योगेश हरणे सर यांचे सह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शैल सुतार यांनी केले. या कार्यक्रमास महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक मान्यवर साहित्यिक उपस्थित होते. तसेच कवी दत्तात्रय इंगळे यांचे सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.